जय श्रीराम. आज दिनांक 28/6/2025 रोजी मुंबई पुणे एक्सप्रेसला न्यू टनलच्या इथे एक अपघात झाला. अपघातामध्ये MH 48 S 7063 ही गाडी आढळून आली. तर जेव्हा तिथले स्थानिक पोलीस आणि IRBचे काही अधिकारी तिथे आले, तेव्हा त्यांना समजलं की गाडीचा जो ड्रायव्हर आहे ॲक्सिडेंट झाल्यामुळे तो फरार झाला आहे, गाडी बंद झाल्यामुळे. तर जेव्हा त्यांनी गाडीचे काही दरवाजे वगैरे उघडून बघितले तर गाडीमध्ये गोमांस आढळून आलं. एक तब्बल 600 ते 700 किलो गाडीमध्ये गोमांस असं आहे. तर पुढील तपास व पुढील कारवाई खंडाळा पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये चालू आहे. तर ही माहिती ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर खोपोलीमध्ये काही अपघातग्रस्त ग्रुपला आली किंवा आमच्या गाडीमध्ये गोमांस असल्यामुळे आमच्या गोवंश सुरक्षा समितीच्या काही खालापूरच्या गोरक्षकांना ही माहिती समजली. गाडीमध्ये गोमांस आहे ही गोष्ट जेव्हा आम्हाला समजली तर पुढील सर्व गोष्टीची माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही गोरक्षक काही इथे आलोत व आता पुढील तपास या गोष्टीचा चालू आहे. तर वेटरनरी डॉक्टर येऊन या गाडीच्या जे काही गाडीमध्ये जे काही गोमांस आहे त्याचे सॅम्पल घेऊन पुढील तपशीलसाठी लॅबमध्ये पाठवत आहेत व पुढील पंचनामा या गोष्टीचा चालू आहे. तर अशा प्रकारे अवैध वाहतूक गोतस्करी सर्रास चालू आहे. तर मला प्रशासनाला एवढंच मला सांगणं आहे की ही काही जे काही गोहत्या होते तर कृपया करून गोरक्षक हे रात्रंदिवस जीवाचं रान करून गोहत्या थांबण्यासाठी मेहनत करतायत. तर कृपया करून प्रशासन या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घ्यावे व जे काही गोहत्या करतायत, जे काही कत्तलखाने वगैरे चालू आहेत ते तातडीने त्यांच्यावरती कारवाई करून त्यांच्यावरती मोक्का लावण्यात यावा. व